नमस्कार. अनेक मराठी व हिंदी मालिकांमध्ये तसेच चित्रपटात प्रभावी भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्याची चटका लावणारी एक्झिट झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ व बहुपरिचित अभिनेते vivek lagoo यांचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनाचे कारण अद्यापही समजू शकले नाही. ते reema lagoo यांचे पूर्वाश्रमीचे पती होते. त्यांनी 4 दिवस सासूचे आणि हे मन बावरे यांसारख्या मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवले होते. तसेच गोदावरीने काय केले, अनुराग कश्यप दिग्दर्शित अगली, what about Savarkar आणि 31 दिवस यांसारख्या चित्रपटांमध्येही त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या निधनामुळे मराठी मनोरंजन विश्वात शोककळा पसरली असून एक अनुभवी आणि गुणी कलाकार हरपल्याची भावना व्यक्त केली जात आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज मराठी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.